सणासुदीची दिवस आले आणि बाहेरनं आपण ज्यावेळेला मिठाई आणतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला मनात असा विचार असतो की यामध्ये काही भेसळ तर नाही ना. पण हा आता विचार अजिबातही करू नका, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय सोपी अशी रेसिपी ज्याच्याने तुम्ही अगदी घरच्या घरी सहजरित्या अशी ही कलाकंद बर्फी जी आहे बनवू शकता. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे एका जाड बुडाच्या कढईमध्ये मी घेतलेलं आहे अर्धा लिटर एवढं फुल फॅट मिल्क. इथे दुधाचा वापर करताना फुल फॅट मिल्कचाच आपल्याला असा वापर करायचा आहे, दुसरा नाही. आता हे जे दूध आहे मी आटवायला ठेवलेलं आहे, कितपत आटवायचं आहे हे दूध हे तुम्हाला दाखवते पुढे मी. पुन्हा एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक लिटर एवढंसं दूध घेतलेलं आहे. हे दूध देखील फुल फॅट असंच आहे. आता हे जे दूध आहे आपण आता तापवायला ठेवून देऊया, कारण की याचा आपल्याला बनवायचा आहे छेना, म्हणजेच की दूध फाडून आपल्याला याचा छेना बनवायचा आहे. छेना बनवायकरता म्हणून आपल्याला आता दूध फाडायचं आहे. त्याकरता इथे घेतलेलं आहे आता मी एका वाटीमध्ये एक झाकण असं विनेगर, त्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे. त्यामुळे मी यामध्ये घालून घेते आहे दोन चमचे असं पाणी. नीट एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि दुधाला उकळी आल्यानंतर मग आपण हे जे डायल्यूट केलेलं जे विनेगर आहे ते टाकून देऊया. एकीकडे आता दुधाला छान अशी नीट उकळी आलेली आहे आणि आता ह्या स्टेजलाच इथे आपण आता डायल्यूट केलेलं जे विनेगर आहे ते यामध्ये टाकून देऊया. यामध्ये विनेगर टाकून झालं की एकदा नीट असं मिक्स करायचं आणि बघा हळूहळू आता इथे जे दूध आहे आता फाटायला अशी सुरुवात होत असते. इथे फुलफॅट दुधाचा वापर याकरता करायचा आहे कारण की ह्या दुधामधनं कसं ना छेन्याचं प्रमाण जास्त असं निघत असतं. इथे बघा दूध आता नीट असं फाटलेलं आहे. गॅस आता एकीकडे मी आता बंद करते ह्यावाला. आता आता एका साईडला आता काय केलेलं आहे ना, खालती अशी चाळणी ठेवलेली आहे, त्याखालती एक भांडं आहे आणि याच्यावरती ना असं कॉटनचं कापड मी टाकलेलं आहे. यावरती आता आपण हा जो छेना आहे नीट असा गाळून घेऊया. छेना इथे गाळून झाला की लगेच यावरती थंड पाणी असं टाकून द्यायचं आणि थंड पाणी यामध्ये टाकून झालं की आता काय करू ना, आपण एकत्र असा हा कापड असा गोळा करून घेऊया आणि यामधलं एक्सेस असलेलं पाणी जे आहे नीट असं ना पिळून आपण काढून घेऊया. छेन्यामधलं खूप जास्त असं दाबून पाणी अजिबातही काढायचं नाही आहे, खूप असं दाबायचं नाही आहे. जितपत असं सुरुवातीला पाणी निघेल तितपतच असं याचं पाणी जे आहे काढून घ्यायचं आहे. यावरती जड भांडं वगैरे आपल्याला अजिबातही ठेवायचं नाही. बघा जितपत असं पाणी निघेल थोडंफार असं दाबून ते मी असं काढून घेतलेलं आहे. आता काय करते आहे ना, ही जी पुरचुंडी आपण आता जी बांधून ठेवलेली आहे छेन्याची ती मी आता इथे ठेवते आहे. जवळपास आता दहा ते पंधरा मिनटं अशीच ठेवते आहे. यावरती जड भांडं वगैरे अजिबातही काहीही ठेवत नाही आहे. आता इथे ह्या भांड्यामध्ये मला ही बर्फी जी आहे सेट करून घ्यायची आहे, म्हणून आता आपण ह्या भांड्याला जे आहे आपण ग्रीस करून घेऊया. इथे मी तुपाने असं ग्रीस करून घेते आहे. जर तुमच्याकडे ही केक टीन जर नसेल आहे तर कुकरच्या भांड्यामध्ये म्हणा किंवा मग ताटामध्ये तुम्ही कशामध्येही जी कलाकंद बर्फी आहे सेट करायला ठेवू शकता. भांडं नीट आता ग्रीस करून झालेलं आहे. एकीकडे आता आपण जे दूध आटवायला ठेवलेलं होतं ते बऱ्यापैकी आता आटत आलेलं आहे.
हे दूध जे आहे फक्त एक ते सव्वा कप एवढं उरेल इतपत आता झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आता काय करू ना आपण, जो छेना आता एका साईडला आपण ठेवलेला होता ना सेटवाला, बघा जवळपास याला वीस पंचवीस मिनटं मी असं साईडला ठेवलेलं होतं आणि परफेक्ट असा छेना आपल्या इथे बनवून झालेला आहे. खूप ड्राय असा झालेला नाही आहे, कारण की यावर जड भांडं म्हणा किंवा असं जड काही असं ठेवलेलं नव्हतं. बघा छान असा मॉइस्ट असा हा छेना झालेला आहे. थोडा थोडा छेना घ्यायचा, हातावर नीट असा चोळून घ्यायचा आणि ह्या आटवलेल्या दुधामध्ये आपल्याला टाकत जायचा. गॅस इथे मंद आचेवरती सुरूच आहे. थोडा थोडा छेना त्यामध्ये टाकत जायचा, नीट असा मिक्स करत जायचं. बघा ह्या पद्धतीने. मी एक टिप इथे तुम्हाला सांगते बघा की मी यामध्ये साखर ना मागून ॲड केलेली आहे, पण तुम्ही काय करायचं ना, हा छेना यामध्ये ॲड करायच्या आधीच ना यामध्ये साखर ॲड करायची आणि त्यानंतरच मग छेना जो आहे ना ॲड करायचा. असं केल्याने काय होणार ना की जो कलाकंद आहे तो असा हार्ड बनणार नाही, शिवाय ना कलाकंद बर्फीला पाणी देखील सुटणार नाही. आणि आता ह्या स्टेजला इथे मी साखर करते आहे ॲड. इथे थ्री फोर्थ कप एवढी मी साखर घेतलेली होती, पण जसं की मी तुम्हाला साखर सांगितलं की कुठल्या स्टेजला ॲड करायची आहे म्हणून त्या पद्धतीनेच तुम्ही त्यामध्ये साखर जी आहे ना ॲड करून द्यायची.
इथे आता छेना ॲड करून झाला, साखर ॲड करून झाली की आता इथे काय करायचं ना, गॅसचा फ्लेम थोडा हाय करायचा आणि जवळपास याला पुन्हा पाच ते सहा मिनटं असं ना कुक करायचं, म्हणजे की याची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी अशी दाटसर होईल ह्या स्टेजपर्यंत. खूप जास्त दाटसर नाही, थोडीशी अशी बघा मी तुम्हाला कन्सिस्टन्सी कुठपत ठेवायची तुम्हाला दाखवते आहे. बघा याची कन्सिस्टन्सी जी आहे ना ही अगदी अशी परफेक्ट आहे. ह्या स्टेजपर्यंत आपल्याला असं जे आहे ना हे कुक करून घ्यायचं आहे. आता इथे गॅस जो आहे ना मी आता बंद करणार आहे आणि एकीकडे आता आपण जो ग्रीस केलेला जो टीन आहे त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ना ओतून देऊया. खूप जास्त असं ह्या मिठाईला जे आहे साहित्य असं अजिबातही लागत नाही. सगळं साहित्य जे आपल्या घरी सहज असं ना अवेलेबल असतंच असतं. आता यामध्ये मिश्रण असं ओतून झालं की एका सरोत्याच्या साह्याने ना आपण याला नीट असं छान असं ना फ्लॅट असं करून घेऊया. इथे आता ही कलाकंद बर्फी नीट अशी आता छान अशी पसरवून झाली की ही कलाकंद बर्फी सेट व्हायला खूप जास्त असा वेळ अजिबातही लागत नाही. ही सेट व्हायला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही एक गरज नाही आहे. याला रूम टेम्परेचरवरतीच आपण सेट करायला ठेवूया जवळपास फक्त पंधरा ते वीस मिनटं एवढे. मग आता पंधरा ते वीस मिनिट इथे झालेले आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, हाताला अजिबातही चिकटत नाही आहे, परफेक्ट अशी ही सेट झालेली आहे. इथे कलाकंद बर्फी सेट झाल्यानंतरच आपल्याला जे कट्स आहेत त्याला असे लावून घ्यायचे आहे. परफेक्ट जशी मिठाई शॉपला कलाकंद बर्फी मिळते अगदी सेम टेक्स्चर, रंग आणि टेस्टची ही कलाकंद बर्फी जी आहे ना बनवून तयार होते. सणासुदीच्या दिवसांमध्ये भेसळयुक्त अशी मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ही जी कलाकंद बर्फी आहे तुम्ही घरीच नक्कीच बनवू शकता. आणि तुम्हाला दाखवते बघा एक पीस याचा असा काढून नीट असा, याचं बघा टेक्स्चर बघा, अगदी जसं शॉपला आपल्याला जस ज्या प्रकारे कलाकंद बर्फी मिळते अगदी तसंच टेक्स्चर ह्या बर्फीला नीट असं आलेलं आहे. अजिबातही हार्ड अशी ही बर्फी जी आहे ना अजिबातही बनलेली नाही आहे. छान अशी सॉफ्ट अशी बर्फी जी आहे ना मस्त अशी बनवून तयार झालेली आहे.
तर मग रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.